मराठा समाजाचा मराठा समाजाच्या बद्दल मी मगाशी बोललो खरं म्हणजे राज्य सरकार पूर्ण सकारात्मक आहे जरांगे पाटील यांच्या सूचना ज्या ज्या आल्या त्या त्याप्रमाणे कुणबी दाखले देण्याचं युद्ध पातळीवर काम सुरू आहे हजारो लाखो लोकांना ज्या कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हतं नोंदी मिळत नव्हत्या त्या शोधून लोकांना प्रमाणपत्र दिली गेलीत त्याचबरोबर तेलंगणा हैदराबाद या ठिकाणी जुनं दस्तऐवज आहे त्याच्यामुळे उर्दू फारसी मोडी लिपीतले कागदपत्र आहेत ते एक्सपर्ट आपण त्या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत तेही काम युद्ध पातळीवर जस्टिस शिंदे कमिटी काम, करती है। काम, है। है। काम, काम करते आहे त्यालाही आपण आणखी काम करायचं सूचना दिलेल्या आहेत एकीकडे हे कुणबी नोंदी मोठ्या प्रमाणावर येण्याचं काम सुरू आहे दुसरीकडे मागास वर्ग आयोग त्याचं काम करत आहे मराठा समाज मागास कसा आहे यावर जवळपास दीड लाख लोक तीन शिफ्टमध्ये काम करत आहेत त्यांचा एम्पिरिकल डेटा गोळा करत आहेत आणि तो, तो मागासवर्ग आयोगाने रिपोर्ट तयार केल्यानंतर मराठा समाजाला न्याय देण्याचं काम त्यांना मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासंदर्भात फेब्रुवारीमध्ये दे विशेष अधिवेशन घेण्याचा निर्णय देखील आम्ही घेतला आहे मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाला त्यांच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता किंबहुना इतरही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला टिकणार कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे आज सरकार कटिबद्ध आहे त्यामुळे खरं म्हणजे आंदोलकांनी सकारात्मक सरकार असेल तर सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे त्यांच्या अनेक सूचना सरकारने मान्य केलेल्या त्यामुळे मला वाटतं हे आंदोलन थांबलं पाहिजे टाळलं पाहिजे कारण यामुळे जनतेला त्रास होणार आहे आणि म्हणून माझं आव्हान आहे की विनंती आहे की सरकार एकीकडे सकारात्मक अनेक निर्णय घेते आहे क्युरेटिव्ह पिटिशन देखील ओपन झाली आहे त्याला विंडो आपल्याला ओपन झाला आहे आणि मराठा समाजाला ज्या ज्या काही आरक्षण रद्द झालं सुप्रीम कोर्टामध्ये मागच्या वेळेस ज्या त्रुटी ऑब्झर्वेशन सुप्रीम कोर्टाने निदर्शनास आणून दिल्या गायकवाड समिती गायकवाड आयोगाच्या यावर सुके साहेबांचा आयोग काम या छोटी दूर करून या ठिकाणी चांगलं सुप्रीम कोर्टामध्ये मराठा समाजाच्या बाजूने प्रेझेंटेशन करून मला वाटतं खात्री आहे की मराठा समाजाला आरक्षण थांबलं पाहिजे आ, ही सर्व जनतेची भावना आहे सरकारची भावना आहे सर्व जिल्हाधिकारी डिव्हिजनल कमिशनर सर्व अधिकारी निवृत्त न्यायाधीश त्याचबरोबर गोखले इन्स्टिट्यूट या सगळ्यांबरोबर चर्चा झाली कुणबी नोंदी मराठवाड्यातल्या जास्त फोकस करून त्या शोधण्याच ते प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला त्याच बरोबर मागास वर्ग आयोगाचा डिटेल रिपोर्ट जो आहे तो लवकरच आला पाहिजे अशा प्रकारच्या सूचना दिल्या खूप मोठ्या प्रमाणावर मॅनपॉवर काम उद्या राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका